हा पॅटर्न हा 1977 साली या देशानं पाहिलेला आहे. त्यामुळे जेव्हा मोदी विचारतात की हमारे पास तो मोदी है, तुम्हारे पास कौन है, तर ते ही निवडणूक अमेरिकन राष्ट्रपती निवडणुकीसारखी करायचा प्रयत्न करतात. आता असं आहे की महाविकास आघाडी जेव्हा 2019 साली स्थापन झाली तेव्हा तीन पक्षामधील सर्वात मोठ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री झाला. त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या अखंड शिवसेनेकडं जास्त जागा होत्या, मला वाटतं 56 या काहीतरी होत्या. त्यानंतर राष्ट्रवादीकडे 54 होत्या आणि आमच्याकडे 45 काहीतरी होत्या. आता या वेळेला आपोआप मोठ्या पक्षाचा जर india aghadi निवडून आली तर आपोआप मोठ्या पक्षाचा माणूसच पंतप्रधान होईल असं असायचं काही कारण नाही. उलट सगळ्यांनी मिळून चर्चा करून एखाद्या माणसाला नेमलं, त्यामध्ये महाराष्ट्रातलं कोणी असू शकेल किंवा इतर राज्यातलं आणू शकेल, त्यामध्ये काहीच अंतर नाही. हा पॅटर्न हा 1977 साली या देशानं पाहिलेला आहे. त्यामुळे जेव्हा मोदी विचारतात की हमारे पास तो मोदी है, तुम्हारे पास कौन है, तर ते ही निवडणूक अमेरिकन राष्ट्रपती निवडणुकीसारखी करायचा प्रयत्न करतात. आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये दोन पक्ष किंवा अनेक पक्ष निवडणूक लढवतात आणि ज्या पक्षाकडे किंवा ज्या आघाडीकडे सर्वात जास्त संख्या असते तो आपला नेता निवडतो. निवडणूक झाल्यानंतर नेता निवडला जाईल, कुठल्या पक्षात आज सांगणं अवघड आहे.
बाबा, तुम्ही म्हणताय व्यक्तिस्तोम माजवला जातोय.
बाबा, त्याला जोडून एक प्रश्न. मोदी परवा म्हणाले की 5 वर्षात 5 प्राईम मिनिस्टर india aghadi जर, असं ते बोलले.
आता त्यांना इतकी india आघाडीची काळजी वाटते, मला त्याबद्दल आनंद वाटतो की ते स्वतःचं काय बोलत नाही, ते india आघाडीमध्ये काय होईल, ते काय करतील त्याचीच ते तुलना करतात. असं काय होणार नाही. पण ही लोकशाही आहे आणि ज्या पक्षाला किंवा ज्या आघाडीला या देशातील जनता बहुमत देईल त्या पक्षाचं सरकार देशात असेल, तो पक्ष आपला नेता निवडेल आणि तो नेता पंतप्रधान होईल. यामध्ये काही विशेष नाही आहे. आता आमचं काय होईल, दर महिन्याला आम्ही बदलू का, हे करू, तुम्ही कशाला विश्लेषण करत बसताय? आज तुमच्या धोरणाचा, तुमच्या कार्यकालाचा बद्दल लोकांनी निगेटिव्ह मत दिलेलं आहे, हे वास्तव आहे.